मोटरसायकल चोरट्यास जेरबंद करण्यात nashik गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांना यश आले आहे. त्या चोरट्याकडून एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सविस्तर असे की nashikच्या पाथर्डी फाटा येथील आर के लॉन्स येथे चोरीची मोटरसायकल घेऊन गॅरेजजवळ उभा असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता घुमरे यांनी वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव रवींद्र धाकलू भोये, वयवर्ष तेवीस, राहणार लक्ष्मीनगर, नवनाथ किराणाजवळ, अंबड, nashik, मूळ राहणार मुक्काम पोस्ट महापाडा, पोस्ट टेंभी, तालुका साक्री, जिल्हा धुळे असे सांगून त्या मोटरसायकलची अधिक तपासणी केली असता हिरोहोंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकलची खात्री केली असता सदरची मोटरसायकल ही सूरज सुभाष पवार, वयवर्ष एकोणावीस, राहणार एकलव्य रोड, गल्ली धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांनी चोरी केली असल्याबाबत मोटरसायकल चोरीबाबत कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल असल्याचे समजून आले. त्यानुसार आरोपी व मुद्देमाल कोपरगाव ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्याची कारवाई करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा गुन्हे शाखा युनिट दोनने उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील आदींनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.